नमस्कार, महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आपण या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला आहे. सध्या आपण महाराष्ट्रातील दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहोत. महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलवरती आपण रोज एका नवीन विधानसभा मतदारसंघाचा व्हिडिओ अपलोड करत असतो. तो अपलोड केलेला व्हिडिओ तुम्हाला समजावा, तुमच्या मोबाईलला नोटिफिकेशन यावं यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण महाराष्ट्रातील बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर या विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. मेहकर विधानसभा मतदारसंघ दोन हजार आठच्या परिसीमन आयोगाच्या पुनर्रचनेनुसार अनुसूचित जाती प्रवर्गासाठी राखीव ठेवण्यात आलेला आहे, कारण या मतदारसंघामध्ये अनुसूचित जातींची लोकसंख्या मोठ्या प्रमाणावरती आहे. बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर तालुका आणि लोणार तालुक्यातील लोणार, सुलतानपूर, टिटवी या महसूल मंडळाचा समावेश होतो. तसेच लोणार नगरपालिकेचा देखील या मेहकर विधानसभा मतदारसंघामध्ये समावेश होतो. दोन हजार आठच्या पुनर्रचना आयोगाने परिसीमन आयोगाने मतदारसंघ पुनर्रचना करताना या मतदारसंघाला क्रमांक पंचवीस दिलेला आहे. आता आणि हा मेहकर विधानसभा मतदारसंघ आपण या बुलढाणा लोकसभा मतदारसंघाच्या नकाशामध्ये अगदी उजव्या बाजूला दक्षिणेकडे हा मेहकर विधानसभा मतदारसंघ आहे. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघाचं काय समीकरण राहिलं होतं ते आपण थोडक्यात बघणार आहोत. या विधानसभा मतदारसंघातून दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत शिवसेनेचे संजय रायमुलकर हे विजयी झाले होते. त्यांना एक लाख बारा हजार अडतीस मते मिळाली होती. तर त्यांच्या विरोधात असणारे काँग्रेसचे अनंत वानखेडे यांना एकोणपन्नास हजार आठशे छत्तीस मते मिळाली होती. अशा प्रकारे बासष्ट हजार दोनशे दोन मताच्या मताधिक्याने संजय रायमुलकर शिवसेनेचे उमेदवार या मेहकर विधानसभा मतदारसंघातून दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत विजयी झाले होते.
आता संजय रायमुलकर यांच्या जात प्रमाणपत्रावरून मोठा आक्षेप घेण्यात आलेला होता, कारण ते त्यांचं एस सीचं सर्टिफिकेट त्यांनी मध्य प्रदेशमधून चर्मकार जात असल्याचं प्रमाणपत्र दिलं होतं, परंतु ते थोडं वादात राहिलं होतं. आता दोन हजार एकोणीस आणि दोन हजार चौदा या दोन निवडणुकामध्ये या मेहकर विधानसभा मतदारसंघाचं काय समीकरण राहिलं होतं हे देखील आपण थोडक्यात बघणार आहोत. दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्रातील प्रमुख पक्ष काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, भाजप हे स्वतंत्ररित्या निवडणूक लढले होते. तेव्हा या दोन हजार चोवीस दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीमध्ये संजय रायमुलकर यांचाच विजय झाला होता, शिवसेनेचे उमेदवार, आणि त्यांनी काँग्रेसचे लक्ष्मणराव घुमरे यांचा पराभव केला होता. भाजपचे उमेदवार नरहरी गवळी हे या निवडणुकीमध्ये निवडणूक रिंगणात होते, तर राष्ट्रवादी काँग्रेसच्या अश्विनी आखाडे या या मतदार दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत निवडणूक रिंगणात होत्या. या दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत देखील संजय रायमुलकर यांनीच जवळपास अडतीस हजार छत्तीस हजाराच्या जवळपास मते घेऊन मताधिक्याने ते या मतदारसंघातून विजयी झाले होते. तर दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत संजय रायमुलकर यांचाच विजय झाला होता, शिवसेनेचे उमेदवार, आणि काँग्रेसचेच उमेदवार अनंत वानखेडे यांचा पराभव त्यांनी केलेला आपल्याला दिसून येते. आता त्यांचं दोन हजार एकोणीसला मताधिक्य वाढलेलं दिसून येते आणि दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये या मतदारसंघाचं गणित युती आणि आघाडी, महायुती आणि महाआघाडी दोन हजार चोवीसच्या ऑक्टोबरपर्यंत होणाऱ्या आपल्या विधानसभा निवडणुकीपर्यंत जर कायम राहिली किंवा दोन हजार चौदा प्रमाणे सर्वच प्रमुख पक्ष हे स्वतंत्र निवडणूक लढले तर या मेहकर विधानसभा मतदारसंघाचं गणित दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत महायुती आणि महाआघाडी कायम राहील की स्वतंत्र निवडणूक लढेल यावरती या मतदारसंघाचं गणित अवलंबून असणार आहे. तर थांबूया आज आपण येथे. धन्यवाद.